नमस्कार. आई बाबा रिटायर होत आहेत या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सीमाची खूप चिडचिड होत असते. सीमा समीरला म्हणू लागते, हे काय आहे आता आईबाबांच्या लग्नाची ॲनिव्हर्सरी, या सगळ्याचा मला खरंच खूप कंटाळा आला आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, स्वीटी शुभाताईंना म्हणू लागते, पिताजी का गुस्सा बहुत बुरा है, असं म्हणत ती खूप रडत असते. शुभाताई तिला समजावत म्हणू लागतात, असं काही होणार नाही, तू अजिबात घाबरू नकोस आणि तुम्ही सर्वजण आहातच ना माझ्यासोबत, मग मला काहीच होणार नाही. परंतु स्वीटीच्या मनामध्ये भीती असते. तर आता शुभाताई म्हणू लागतात, मी आलेच, असं म्हणत शुभाताई घराबाहेर पडतात. आता शुभाताईंच्या नकळतच त्यांच्यासमोर एक मोठी गाडी येऊन उभी राहते आणि शुभाताईंच्या नकळतच गाडीचा दरवाजा उघडला जातं आणि शुभाताईंना काही कळण्या अगोदरच त्या गाडीतील व्यक्ती शुभाताईंना गाडीमध्ये ओढून घेते. शुभाताई घाबरतात. आता खरंच स्वीटीने दाखवलेली भीती खरी होईल का? शुभाताईंचं खरंच अपहरण होईल का? तर आता या सगळ्यातून शुभाताईंना कोण बाहेर काढेल आणि या सगळ्यामध्ये खरंच स्वीटीच्या वडिलांचा हात असेल का? हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.